सगळ्यांना जय महाराष्ट्र. गेल्या 2 नोव्हेंबरपासून या रत्नागिरी शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी आम्ही परिवर्तन पदयात्रा सुरू केलेली आहे. त्यापूर्वी रत्नागिरीतले खड्डे आणि त्यामुळे निर्माण झालेली सगळी एकंदरीत भयावह परिस्थिती या संदर्भात सुद्धा पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन केलं होतं. आणि म्हणून आमच्या मनामध्ये असा प्रश्न आला की वारंवार रत्नागिरीतलेच खड्डे किंवा रस्त्यामध्ये खड्डे का पडतात? फक्त पाऊस रत्नागिरीत पडतो का? उभ्या देशात जगात पाऊस पडत नाही का? आणि त्यामुळं आम्ही RTI टाकला होता रत्नागिरी नगर परिषदेमध्ये. आणि त्या RTIच्या माहितीनुसार आमच्या असं लक्षात आलंय की गेल्या 10 वर्षामध्ये जवळजवळ 150 कोटी रुपयाची कामं एकाच RD Samant and 114 कोटी रुपयाची कामं एकच RD Samant and कंपनीला देण्यात आली. विद्यमान आमदार हे त्याचे शेअर होल्डर आहेत. त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री ताई आमच्या भगिनी या त्या ठिकाणी शेअर होल्डर आहेत. आणि त्यामुळं हा सगळा सत्तेचा दुरुपयोग करून या ठिकाणी जी माहिती आली त्याच्यामध्ये 44 कोटी रुपयाच्या कामाची डांबर बिटुमिन चलन दिलेली नाही आहेत असं आम्हाला RTIच्या माहितीनुसार आलंय. आणि जर त्या कामात डांबरच जर वापरलं नसेल तर हे रस्ते दर्जाहीन होणार आहेत. काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी एक माजी खासदारांनी सुद्धा असं म्हटलं होतं की रत्नागिरीमध्ये डांबर चोर आहेत. मी असं काय म्हणू इच्छित नाही, परंतु या निमित्तानं दर्जाहीन रस्ते झाल्यामुळं मला पदयात्रेमध्ये चालत असताना अनेक नागरिक भेटले किंवा मलाही अनुभव आला, अनेक वेळेला माझाही पाय त्याच्यामध्ये मुरगळला की साधं विकसित रत्नागिरीमध्ये मला जर चालता येत नसेल तर हा शाश्वत विकास आहे का? त्यामुळे याची सगळ्याची चौकशी व्हावी. आणि दुसरा विषय असा आहे, त्यामुळे आज हे सत्ताधारी आहेत, उद्योगमंत्री आहेत आणि त्यांचे अनेक हितसंबंध मुंबईपासून अनेक ठिकाणी असल्यामुळं मी हे शिवधनुष्य घेऊन जात असताना, भ्रष्टाचाराचा आवाज उठवताना माझ्या जीवाला धोका असल्याचा मला एक शंका येते. आणि त्यामुळं राज्य शासनाकडं मी आणि माझ्या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी केली.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.